नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. मालिकेत सध्या वेगवेगळे ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मात्र मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, आता झी मराठीने पारू मालिकेचा नवीन व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये आदित्य आणि पारू त्यांच्या लग्नाचं सत्य अहिल्या देवीला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये आदित्य देवाच्या पाया पडत म्हणतो, पारू आता बस झालं, आता आईपासून आपल्या लग्नाचं सत्य नाही लपणार. सध्या या प्रोमोचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर झी मराठीच्या या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत ट्रोल केलंय. पारूपेक्षा साजिरीचं बेस्ट असल्याचं म्हटलंय. तर अनेकांनी आता लग्न काय एक वर्षांनी दाखवणार अशा कमेंट केल्या आहे. तर एकाने असला फालतूपणा बंद करा लवकर, काय शेवट करा अशी कमेंट केलेली पाहायला मिळत आहे. एकंदरीतच मालिकेतील या ट्विस्टवर प्रेक्षक प्रचंड नाराज झाले असून काय फालतूपणा सुरू आहे, बंद करा मालिका अशी मागणी करत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.